अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. बजेट 2025 कोट्यावधी कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. मध्यम वर्गाला लॉटरी लागणार, अर्थसंकल्पात दिलासा देण्याची खास तयारी. 15 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या लोकांना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPF अंतर्गत निवृत्तीनंतर पेन्शनचा फायदा मिळतो. या अंतर्गत त्यांना निवृत्त वेतन लाभ दिला जातो. EPF अंतर्गत कर्मचाऱ्यांचे पैसे EPFOद्वारे व्यवस्थापित केले जातात. सध्या कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या 12% अधिक महागाई भत्ता दरमहा EPFमध्ये जातो. पण केंद्र सरकार यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये या संदर्भातील घोषणा करण्याची शक्यता आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये EPFO सदस्यांना दिलासादायक घोषणा केल्या जाऊ शकतात. कोट्यवधी लोकांना 1 फेब्रुवारी रोजी आनंदवार्ता मिळू शकते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन किमान 7,500 रुपये पेन्शन जाहीर करण्याची शक्यता आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन येत्या 1 फेब्रुवारीला मोदी सरकारच्या आर्थिक वर्ष 2025-26चा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. नोकरी करणाऱ्या सर्वसामान्यांसाठी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आयकरासह EPFO सदस्यांनाही दिलासादायक घोषणा केल्या जाऊ शकतात. व कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFOशी संबंधित कर्मचाऱ्यांना प्रोव्हिडंट फंडामधील PF निधी पेन्शनमध्ये रूपांतरित करण्याचा पर्याय दिला जाऊ शकतो, असं अहवालातून समोर आले आहे. कोट्यावधी कर्मचाऱ्यांना अर्थमंत्री देणार खुशखबर. खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कोट्यावधी लोकांना 1 फेब्रुवारी रोजी आनंदवार्ता मिळू शकते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन किमान 7,500 रुपये पेन्शन जाहीर करण्याची शक्यता आहे. खाजगी कंपन्यांमधून मध्ये रुजू नोकरदारांना कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत EPS निवृत्तीनंतर पेन्शन मिळते. तर सध्या EPS अंतर्गत किमान पेन्शन 1,000 रुपये असून कर्मचारी बऱ्याच काळापासून वेतन मर्यादा वाढवण्याची मागणी करत आहे. EPFO सदस्यांची वेतन मर्यादा वाढणार. मीडिया रिपोर्टनुसार अर्थमंत्री 1 फेब्रुवारी रोजी खाजगी कर्मचाऱ्यांसाठी किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याची घोषणा करू शकतात, ज्यामुळे खाजगी कंपन्यांमध्ये रुजू कोट्यावधी नोकरदारांना दिलासा मिळेल. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधींनी या संदर्भात आपल्या मागण्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे मांडल्या आहेत असून सरकारने बऱ्याच काळापासून EPS अंतर्गत किमान पेन्शनमध्ये बदल केला नसल्याचे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे.
त्याचवेळी गेल्या काही वर्षात वाढत्या महागाईचा विचार करता वेतन मर्यादा वाढवण्याची गरज असून दरमहा 1000 रुपये पेन्शन पुरेसे नाही. EPF अंतर्गत कोणकोणते कर्मचारी येतात? खाजगी कंपन्यांमध्ये काम करणारे लोक कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPF अंतर्गत येतात. ह्या अंतर्गत ह्यांना निवृत्ती वेतन दिले जाते. तसेच EPF अंतर्गत कर्मचाऱ्यांचे पैसे EPFOद्वारे व्यवस्थापित केले जातात. सध्या कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या 12% अधिक महागाई भत्ता दरमहा EPFमध्ये जमा होतो, तर तितकंच योगदान कंपनी कर्मचाऱ्यांच्या EPF खात्यात जमा करते. EPFमध्ये दोन प्रकारची खाती असतात. पहिल्या खात्यात जमा पैसे कर्मचारी निवृत्त झाल्यावर एकरकमी दिले जातात, तर दुसरे खाते पेन्शनचे असते. त्यात जमा पैशातून कर्मचाऱ्याला निवृत्तीनंतर दरमहा पेन्शन मिळते.